नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, चैत्र महिन्याची जी घटस्थापना केली होती त्याचं विसर्जनाचा हा व्हिडिओ आहे. तर ज्या ज्या देवीच्या नावाने घटस्थापना केली जाते तर त्या त्या मंदिरामध्ये जाऊन ते विसर्जन केलं जातं. तर ही एम पी साईडची पद्धत आहे. नाही का असं जे घट हे केले होते, स्थापन केले होते ते डोक्यावर घेऊन आणि जो एक व्यक्ती आहे तर त्याच्या गालामध्ये बघा असं गळ टोचल्यासारखं केले, ते एक देवीचे महत्त्वाचं असणार आहे काहीतरी. तर अशा पद्धतीने आणि देवीला खूप मानतात, तर काही त्यांना इजा वगैरे काही होत नाही. आणि अशा प्रकारे ते विसर्जन केलं जातं डोक्यावर ते घट घेऊन. ते देवीच्या मंदिरात फेरी वगैरे मारतील, तिथं पूजा वगैरे करतील आणि मग विसर्जन होईल त्या घट घटाचं. सगळेजण दंडवत देत आहेत लेडीज, ज्यांना ज्यांना द्यायचं आहे त्या त्या, आणि डोक्यावर घट घेऊन येत आहेत काही लेडीज. आणि इतकं ऊन होतं, खूपच ऊन होतं. तर घटस्थाप घटस्थापना बघा अश्विन महिन्यातली पण असते आणि चैत्र महिन्यातली पण असते ना, तर दोन्ही महिन्यात इथं घटस्थापना केली जाते. आणि मंदिरातच हे स्कंद मातेचं मंदिर आहे आणि तिथंच कन्यापूजन पण होतं साईडला. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.